निलेशराव, तू आम्हाला हॉलमधनं ढकलून दिलं ना, आम्हाला वडत बाहेर काढलं ना, पण आता तुला ह्याचं गंभीर परिणाम भोगावा लागणार. आता मी सगळ्याच घराला कुलपं लावणार आणि तुला कुठं राहायचं तर राहा. आता कुणीच घर वापरायचं नाही. मला तू घरातनं बाहेर हाकलून काढले ना, तर तुला सुद्धा आता घरात मी राहू देणार नाही. कारण का तू सगळा बेहिशोब, म्हणजे सगळा नुसतं ह्याला पाठवलं पैसे आणि त्याला पाठवलं, नुसतं मुखवटा तमाशा करतोय आणि तो पैसा आणले तर हे सत्य आहे. त्याच्यामुळं तुला आता शेरडं आणि मसरसुद्धा देणार नाही. तो मसरंसुद्धा मी विकून टाकणार आहे आणि शेरडंसुद्धा विकून टाकणार आहे. कारण का तुझं नाटकं मी आता सहन करणार नाही आणि मी आता गपसुद्धा बसणार नाही. हां, तो आमच्यावर लय मोठा अन्याय केला आहे. अन्याय कसा केला की मला गोड बोलून तुम्हाला सांगतो, घरं बांधून घेतली, गाडी घेतली माझ्या नावावर आणि आता माझ्या नावावर करून देण्यासाठी त्याचा प्रयत्न आहे. पण मी अजिबात तसं काय होऊ देत नाही आता. कारण का तुझा स्वभाव मला कळून चुकला आहे. कारण का तू नुसता हिशोब खोटा सांगितला, तू हिशोब खरा सांगितला नाही. हां, आता तुला सुट्टी नाही वाघा, आता वाघा तुला सुट्टी नाही. तू तुझी बायको मिळून आहे, मिळून आमचा खेळ मांडलाय. पण तुमच्या दोघांचा हा प्लॅन मी कदापि सुद्धा यशस्वी होऊ देणार नाही. मी म्हणलो लगा भाव चांगला आहे माझा, माझ्या भावानं घबाळ मुलखाचं दाबलं आणि आता ही पैसं दाबून तुम्हाला सांगतो हे ज्या नावावर टाकायचं चाललंय. म्हणजे तुला हाव किती रे? हा, तुला हाव किती? आता ह्यातली एक करडन शेरडसुद्धा मी ठेवणार नाही. ही सगळी आता शनिवारच्या बाजारला नेऊन विकून टाकणार आहे. हां, मग आता कसं राहायचं तू बघ. हम्म. प्रत्येक वेळी तुला मी लगा सांभाळून घेत आलोस. हां, तू फिरण्यावरती लाख दोन लाख रुपये घालवले. आज ह्या गावाला तर उद्या त्या गावाला. हां, आम्ही लगा कुठंसुद्धा फिरलो नाही. लगा मी शेरडं राखायचो, मसर राखायचो आणि माझ्या जीवावर तुम्ही दोघं डांगडिंग करत होता. माझ्या जीवावर तुम्ही डांगडिंग केली. हां, पण आता ह्याची परतफेड होणार.
आता ह्याचा परतफेड झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही भाव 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 म्हणून मला लुटलं, अक्षरशः लुटलं भावा. भाव किती लायकीच आहे ही आता मला कळालेलं आहे. मी आधीच बायकोला खवळायचो, तर बायकोपेक्षाही निलेच्या अंगात लय गो, तिच्यापेक्षाही त्या पूनमच्या अंगात गो. ह्यानी फक्त केलं, माझा वापर करून घेतला. माझा वापर करून फायदा मिळोस तर गोड गोड बोलली. आणि जेव्हा मी खरं बोलायला लागलो त्यावेळी माझ्यावर धावून यायला लागली. बघा, खरं टोचतं, खोट्याचा जय जयकार होतो, पण हे क्षणभंगुर आहे. आम्ही आहे या परिस्थितीत लढणारी माणसं आहे. आम्ही डगमगणारी, पळून जाणारी माणसं नाही. आम्हाला लढण्याचं धैर्य आहे. त्यामुळं दुसऱ्याच्या जीवावर किती जरी खाल्लं आणि किती जरी पैसा हडप केला तर तो पचत नसतो. एक दिन सत्य बाहेर येत. दोस्तानो, मी आजपर्यंतच्या इतिहासात सासरवाडीला गेलोच नाही, कुठं पै पाहुण्याकडे गेलो नाही, कुठे फिरायला गेलो नाही, काय नाही. जसा आहे तसाच घरी आहे. हेनी मात्र इतकी फिरली की जवळजवळ आतापर्यंत लाख दोन लाख रुपये का तरी त्यांची चूक ते कबूल करत नाही. त्यांना फक्त घर बांधले तर वाहिले ना हे जण वाटण्या करून घ्यायच्या आणि द्यायचं ढकलून, आणि आपण इकडं चैनीत का जगायचं होईना, असं त्यांचं प्रयत्न आहेत. पण आता किती दिवस तुम्ही प्रयत्न हे करणार, किती दिवस करणार? आ एवढं सोपं असतंय का? सोपं नाही. लय त्यांनी धिंगाणा केलाय, तुम्हाला सांगतो. घराचं सगळं वाटोळ केलंय. हम्म. शिरडाव ध्यान नाही, करडाव ध्यान नाही. मी एकटी शिरड लागतोय लगा एकटा, आणि एक ती ही लगा मालक होती ती, ह्यानी लगा किती पैसे लो पाडलं लगा. शनिवारी किलो करडू त्यांच्या ताब्यात पैसे, मसराचा पगार आला त्यांच्या ताब्यात पैसे. अरे किती पैसे तुम्ही हाणलं, पण देव सुद्धा तुला माफ करणार नाही. देव सुद्धा वरनं बघत असेल. निलेश भाऊ, तू लय मोठी चुकी केली. आम्हाला घरातनं बाहेर ओढून लय मोठी चुकी केली. आता देव तुला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. तुझं सगळं सत्य आता बाहेर पडणार म्हणजे पडणार.